नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. आता हे चित्र बघा, कशाचं आहे रे?
गाडी.
नाव वाचूया आपण. आ ग गा डी, आगगाडी.
गाडी.
आता हे चित्र पहा, कशाचं चित्र आहे रे हे? आवळा. हे कशाचं चित्र दिसतंय? त्याचं नाव वाचूया. आ र सा, आरसा. आता हे चित्र बघा, काय रे? नाव वाचूया. आम बा, आंबा. आवडतो का तुम्हाला? धन्यवाद.